नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस, वार बुधवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. सौंदर्य हे विस्तृत नसते, पाहणाऱ्यांच्या दृष्टीत असते. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता आराधना जवाहर रोड अमरावती.
ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या.
लोकसभेचे कामकाज सुरू असताना अचानक दुपारी एकच खळबळ उडाली. दोन्ही तरुण लोकसभा व्हिजिटर पास घेऊन आले असता प्रेक्षक गॅलरीतून अचानक उड्या घेतल्याने उपस्थित सर्व खासदारात धावपळ झाली. काहीच वेळात एका युवकाने आपल्या पायातील बुटातून स्प्रे काढून तो मारल्याने त्यातील सर्व पिवळा रंगाचा धूर पसरला. या दरम्यान एकच खासदाराने दोन युवकांना ताब्यात घेतले. दोन युवकांना संसद मार्ग पोलीस ठाण्यात नेऊन पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. आता दिल्ली पोलिसांचं अँटी टेरर पथक पोलिसांनी त्यांची कसून चौकशी करण्यास सुरुवात केली आहे. दिल्लीच्या संसदेतून खळबळजनक बातमी समोर येत आहे. लोकसभेचे कामकाज सुरू असताना प्रेक्षक गॅलरीतून अचानक व्हिजिटर म्हणून आलेल्या दोन तरुणांनी उड्या घेतल्याने तेरा डिसेंबरच्या दुपारी एकच खळबळ उडाली. संसदेवरील दहशतवादी हल्ल्याच्या संसदेवरील दहशतवादी हल्ल्याला बावीस वर्ष पूर्ण होत असताना आता दुसऱ्यांदा संसदेच्या सुरक्षतेत मोठी चूक झाल्याचे समोर येत आहे. सदनामध्ये महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा सुरू असताना हा प्रकार घडला. पश्चिम बंगालचे भाजप खासदार खगेन मुर्मू भाषण करतेवेळी दोघांनी प्रेक्षक गॅलरीमधून उड्या घेतल्या. अचानक घडलेल्या या घटनेमुळे उपस्थित सर्व खासदारांमध्ये गोंधळ निर्माण झाला. या घटनेने तात्काळ पीठासीन अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल यांनी कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित केलं.
सभा की कार्यवाही दो बजे तक के लिए स्थगित की जाती है.
लोकसभेचं कामकाज सुरू असताना प्रेक्षक गॅलरीतून बसलेल्या दोन तरुणांनी तेथून खाली उड्या मारल्या. त्यानंतर त्यांनी एका बाकावरून दुसऱ्या बाकावर उड्या मारत पळत होते. एका युवकाने बुटातून स्प्रे काढून पिवळ्या रंगाचा स्प्रे मारल्याने सदनामध्ये सर्वत्र पिवळ्या रंगाचा वायू पसरला. याचवेळी खासदारांनी धाव घेऊन दोन्ही तरुणांना पकडून सुरक्षा रक्षकांच्या ताब्यात देण्यात आले.
क्यों नारेबाजी कर रही हैं आप?
बंद करो,
तानाशाही बंद करो.
क्या हुआ, क्या हुआ? जय भीम, जय भारत, संविधान बचाओ.
क्या नाम है आपका? क्यों नारेबाजी कर रहे हैं आप लोग?
अत्याचार नहीं चलेगा, महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा, तानाशाही बंद करो.
कौन सा पटाखा है भाई?
ही खळबळजनक घटना घडताच संसदेमध्ये एकच गोंधळ उडाल्याने काही खासदार सभागृहामधून बाहेर पडण्याकरिता पळू लागले. दोघांना संसद मार्ग पोलीस ठाण्यामध्ये नेऊन त्या ठिकाणी दिल्ली पोलिसांच्या अँटी टेरर पथकाने आता चौकशी करण्यास सुरुवात केली आहे. संसदेचं कामकाज सुरू असताना प्रेक्षक गॅलरीतून उड्या टाकणाऱ्या दोघांपैकी एकाचं नाव सागर शर्मा याला लोकसभेमधून ताब्यात घेण्यात आले, तर अमोल शिंदे आणि एकाला बाहेर घोषणाबाजी करीत असताना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. दोन्ही युवक लोकसभा व्हिजिटर पास घेऊन आतमध्ये शिरल्याची माहिती समोर आली आहे. म्हैसूरचे भाजपा खासदार प्रताप सिन्हा यांच्या नावाने घेतल्याची माहिती सुद्धा खासदार दानिश अली यांनी स्पष्ट केली आहे.
केंद्राचे महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या लोकसभेत मोठी सुरक्षा यंत्रणा सज्ज असतानाही प्रेक्षक म्हणून गॅलरीत शिरणे आणि अचानक खाली उड्या घेऊन खासदारांच्या खुर्चीवरून उड्या घेत गदारोळ करणे इतकंच नव्हे तर बुटात लपवून आणलेल्या कलर स्मोक नळकांड्यातून रंगांचा वायू पसरवून दहशत निर्माण करणे हे देशाच्या सुरक्षतेला आव्हान देणारी घटना नाही का? या प्रकरणात आता दिल्ली पोलिसांनी लातूरसह हरियाणा राज्यातील युवतीला ताब्यात घेतले आहे. या घटनेत आम्ही कोणत्या संघटनेचे नसून विद्यार्थी असल्याच्या प्रतिक्रिया ताब्यात घेतलेल्या युवक युवतीने स्पष्ट केल्या आहे.
बावीस वर्षाआधी घडलेल्या देशाच्या संसद हल्ल्यानंतर संसदेत चोख पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. त्या घटनेला बावीस वर्ष पूर्ण झाल्याने त्याच दिवशी देशाच्या संसद समजल्या जाणाऱ्या लोकसभामध्ये सुरक्षा रक्षकांना भूल देऊन बुटात कलर स्मोक नळकांडे घेऊन प्रेक्षक गॅलरीत शिरले आणि अचानक उड्या घेऊन लोकसभेत गदारोळ निर्माण करून दहशत पसरवण्यात आल्याने पुन्हा संसदवरील अतिचोख सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. प्रेक्षक गॅलरीतून दोघांनी उडी मारल्याने भर लोकसभेत एकच हल्लकल्लोळ माजला. त्याच दरम्यान लोकसभेबाहेर कलर स्मोक अर्थात रंगीत धुराच्या नळकांड्या घेऊन आंदोलन केल्याने दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यापैकी एक जण महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातला आहे. लोकसभेबाहेरील नियमाबाह्य आंदोलनामुळे पोलिसांनी एक महिला आणि एक पुरुष आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. यामध्ये नीलम कौर सिंह ही बेचाळीस वर्षीय महिला हिसार हरियाणातील आहे, तर पंचवीस वर्षीय अमोल शिंदे हा लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. हे दोन्हीही आरोपी दिल्लीतील संसदेबाहेर ट्रान्सपोर्ट भवन येथे आंदोलन करत होते. या दोघांकडे कलर स्मोक होते, त्यामुळे नीलम कौर सिंह आणि अमोल शिंदे यांना ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान अमोल धनराज शिंदे हा सुद्धा संसदेबाहेरील आंदोलनात सहभागी होता. ट्रान्सपोर्ट भवन येथे हे आंदोलन सुरू होतं, त्यावेळी या आंदोलकाकडे कलर स्मोक अर्थात पिवळ्या रंगाच्या धुराच्या नळकांड्या सापडल्याने सुरक्षा रक्षकांनी तातडीने धाव घेत आंदोलकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आंदोलकांपैकी एक अमोल शिंदे नावाचा तरुण मूळचा लातूर जिल्ह्यातील आहे. संसदेबाहेरही दोन व्यक्तींनी गोंधळ घातल्याची माहिती मिळत आहे. त्यापैकी एक तरुण आणि एक महिला असल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी तात्काळ दोघांनाही ताब्यात घेतले आहे. रंगीत धुराच्या नळकांड्या या दोघांनी संसदेबाहेर जाळल्या, तसेच दोघांनीही घोषणाबाजीही केली. महत्त्वाची बाब म्हणजे दोघांपैकी एक मुलगा महाराष्ट्रातील आहे. पंचवीस वर्षाचा अमोल शिंदे हा महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे, तर लोकसभेबाहेर गोंधळ घालणारी बेचाळीस वर्षीय नीलम हरियाणातील हिस्सार भागातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेत युवतीची प्रतिक्रिया समोर आली आहे. आम्ही कोणत्या संघटनेसोबत जुळलो नसून विद्यार्थी असल्याचे स्पष्ट करण्यात आले.
येत्या दोन दिवसानंतर शहरात लाखो भाविकांची वाहने देशभरातून येण्याची शक्यता आहे. अशातच आधीपासून दंड वसुलीच्या शिकारीच्या नावाखाली पुन्हा वाहतूक पोलिसांची बल्ले बल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर भाविकांचे वाहने अडवून त्यांच्याकडून जर चालान सुरू झाले तर नक्कीच भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागणार. अशा स्थितीत वाहतूक पोलिसांची चालानच्या नावाखाली वसुलीचा धंदा बंद करण्यात यावा अशा मागणीला आता जोर धरत आहे.
अमरावती शहरात वाहतूक व्यवस्था सोडून एक नाही तर चार ते पाच जणांच्या ग्रुपने एकाच चौकात चालान वसुलीचा वाहतूक पोलिसांनी छुपा धंदा सुरू केल्याचे शहरातील अनेकांनी पाहिले आहेत. अशा स्थितीत आता पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान होणाऱ्या शिवमहापुराण कथेला देशभरातून लाखो भाविक आपल्या वाहनाने शहरात आगमन करणार आहेत. याचवेळी शहर वाहतूक पोलीस व्यवस्था मात्र दंडच्या नावाखाली आपले बल्ले बल्ले होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. झुंडसारखे एकाच नेहमीच्या पॉइंटवर उभे राहून भाविकांची वाहने अडवून छुपा वसुली सुरू होण्याची भीती आहे. अशात कथा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमदार रवी राणा यांनी लक्ष देऊन वाहतूक पोलिसांची वसुली बंद करण्यात यावी अशी मागणी शहरातील नागरिक करीत आहेत.
विवाहित असलेल्या सदतीस वर्षीय इस्माने बांबू गार्डन मार्गावरील फॉरेस्टच्या जंगल टेकडीवर जाऊन एका झाडाला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. बकऱ्या चारायला घेऊन जाणाऱ्या वृद्धाला आधी दुर्गंधी आल्याने घटना उघडकीस आली. फैजलपुरा पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदनात जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. मृतकाबद्दल त्यांच्या पत्नीने सात दिवस आधी मिसिंगची तक्रार दिल्याची माहिती समोर आली. आत्महत्या का केली हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही.
विटाभट्टी परिसर असलेल्या आशियाना क्लबच्या बाजूने टेकडीवर दुर्गंधी येत असल्याने बकऱ्या चारायला गेलेल्या इसमाने पाहणी केली असता एक इसम कुजलेल्या अवस्थेत एका झाडाला गळफास घेतलेल्या मृत अवस्थेत दिसून आल्याने एकच खळबळ उडाली. इसमाने नागरिकांना माहिती दिली असता फॉरेस्टच्या जंगल भागात असलेल्या पूर्वीच्या चांदबरी खदान समजल्या जाणाऱ्या टेकडीवर एका झाडाला गळफास घेऊन एकाने आपली जीवनयात्रा संपवल्याचे उघडकीस आले. हीच माहिती वाऱ्यासारखी पसरताच एकतानगरमध्ये राहणाऱ्या इस्मानी मृतकाची ओळख पटवली. प्रसंजित चंद्रमोहन गवई, वय सदोतीस वर्ष, राहणार एकतानगर असे मृतकाचे नाव उघडकीस आले. हीच माहिती फ्रेजरपुरा पोलिसांना मिळताच ते सुद्धा आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल होऊन मृतकाचा पंचनामा करण्यात आला. प्रसंजित गवई हा मिस्त्रीचे काम करीत होता. तो विवाहित असून त्याला दोन लहान मुली आहे.
त्याची पत्नी बिझीलँड येथे कामाला असल्याची माहिती समोर आली. प्रसंजित गवई हा गेल्या आठ दिवसापासून घरातून बेपत्ता असल्याची मिसिंगची तक्रार पत्नीने फेजलपुरा पोलीस स्टेशनला दिली होती. आठ दिवसाआधी गळफास घेतल्याने मृतकाचे शरीर कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. त्याच्या कपड्यावरून त्याच्या आई व पत्नीने त्याची ओळख पटवली. त्याने आत्महत्या का केली हे अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. त्याच्या मोठ्या भावाने सुद्धा काही महिन्याआधी घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली होती, अशी चर्चा सुद्धा घटनास्थळी नागरिकात ऐकायला मिळाली. हे विशेष.
हनुमानगडी येथे होणाऱ्या पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचे आयोजकांनी जय्यत तयारी केली असून या कार्यक्रमाला पाच लाखाच्या वर भाविक येण्याचा दावा आयोजकांनी केला आहे. याच कथा कार्यक्रमाचे आमच्या सिटी न्यूज चॅनलवर थेट प्रक्षेपण करण्यात येणार असून भाविकांनी थेट प्रक्षेपणाचा लाभ घ्यावा असे आवाहन कथा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जाजोदिया यांनी आमच्या सिटी न्यूजच्या वतीने सर्व दर्शकांना आवाहन केले आहे.
यहाँ मैं आज शिव पुराण कथा के भव्य दिव्य प्रांगण से बोल रहा हूँ. यहाँ पर आप देख रहे हैं कि व्यवस्थाएं अपने अंतिम चरण में है. यहाँ पर अभी थोड़ी देर में एक प्रेस कॉन्फ्रेंस हो रही है, जिसके माध्यम से सभी अमरावती वासियों को मीडिया के माध्यम से, केबल नेटवर्क के माध्यम से इस पूरे कथा की तैयारी की सूचना मिलेंगी. मैं आप सबसे निवेदन करूंगा कि आप इस कथा की पूरी जो नियोजन है वो सिटी न्यूज़ केबल पर ज़रूर देखें और सभी अखबारों में पढ़कर इसकी पूरी जानकारी लेकर आप निश्चिंत होकर कथा में पधारिए. किसी को अगर पास नहीं मिली हो तो आप हमारे राजकमल के कार्यालय से कलेक्ट कर सकते हैं और नहीं तो आप अगर कथा वाले दिन भी यहाँ आएंगे तो यहाँ काउंटर्स लगे रहेंगे, आपको आदरपूर्वक प्रवेश पत्रिका दी जाएगी.
पूरी तैयारी हो चुकी, तीनों डोम पूरे बन चुके हैं. नीचे यहाँ पे जो कारपेट लगना था, कारपेट पूरा लग चुका है और थोड़ी देर में यहाँ पर पत्रकार परिषद के माध्यम से इस पूरे कार्यक्रम की सूचना दी जाएगी.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे सागर देशमुख यांनी युवा सेनेत प्रवेश केला होता.
आणि आता सागर देशमुख युवा सेनेत हुकुमशाही करून जुन्या पदाधिकाऱ्यांना काढून त्यांच्या जवळच्या आधीचे काँग्रेस पक्षात राहिलेल्यांना पद देत असल्याचा आरोप युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. सागर देशमुख यांच्यावर टीकास्त्र सोडून ते शिवसेना युवा सेना संपविण्याच्या मार्गावर असल्याचा आरोप सुद्धा करण्यात आला. आता अमरावतीमधील सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. सागर देशमुख यांनी पैसे घेऊन पदभरणी करून आधीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे पद कमी केल्याने उद्धव ठाकरे यांनी या सर्व प्रकरणाची दखल घेण्यात यावी अशी मागणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी करण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमरावती जिल्ह्यामधील आणि अमरावती शहरामधील सर्व युवा सेनेचे आजी आणि माजी पदाधिकारी इथे उपस्थित आहोत. आजची या पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की काल सामना या वृत्तपत्रामध्ये अमरावती जिल्हा युवा सेना कार्यकारिणी नव्याने घोषित करण्यात आली असेल, कोणाच्या दोन पिढ्या असेल, कोणी दहा वर्षापासून, कोणी पाच वर्षापासून जे शिवसेनेचं काम इमानी इतबारे करून राहिलेले पदाधिकारी होते, ते शिवसैनिक होते, त्यांना शिवसेनेसोबत आहे, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासोबत आहे, माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्यासोबत आहे, माननीय युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई यांच्यासोबत आहे. पण आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की या जिल्ह्यामध्ये आमचे पक्षप्रमुख या महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एका काँग्रेसमधून आलेलं बुजगावनं याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर हा आमच्या मुळावर उठल्यासारखा हा काज करून राहिलेला आहे. ज्यावेळेस हा काँग्रेसमध्ये आलेला याला कुत्रेही त्याने एका हाती एक म्हणजे एका प्रकारे हुकुमशाही याने या पक्षामध्ये लादल्यासारखं काम याने केलं. कालच्या कार्यकारिणी घोषित झाली.
मोर्शी तिवसा या मतदारसंघाला जिल्हा प्रमुख दिला आहे. तो जिल्हा प्रमुख सागर देशमुख यांच्यासोबत आलेला व्यक्ती आहे, शहाणे म्हणून वर्षभर अगोदर त्याला एकदम जिल्ह्याची पद जबाबदारी दिली आहे.
शहाणे वर्षभर अगोदर.
आणि त्यांच्या खालची जे टीम आहे, शहाणेच्या खालची जे टीम आहे ते टोटल काँग्रेस युवक काँग्रेस म्हणून आलेले पोरं आहेत. त्या मोर्शी मोर्शीतले काही मंडळी आपली तिकडे मागे बसले आहे, तिवशातली मंडळी आहे, त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना एक सुद्धा तालुक्याचं पद सुद्धा भेटलं नाही. अशी अशी हे गडबड झाली.
आणि त्यांनी जे आंदोलन केलं.
विभागीय सचिव बनले हा, ते जे विभागीय सचिव म्हणून उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांनी त्यांना अमरावतीची जबाबदारी दिली, पाच जिल्ह्याची जबाबदारी दिली, पाच जिल्ह्याची जबाबदारी दिली.
तुम्ही मराठीत बोला, तुम्ही मराठीत बोला साहेब.
त्यांनी जो आदेश दिला तो आम्हाला मान्य होता, स्वीकारला.
स्वीकारला स्वीकारला आम्ही.
पण आता यांनी जे कार्यकारिणी तयार केली याच्यामध्ये सगळे पदाधिकारी हे या कार्यकारिणीत आहेत. हे जे इथं बसलेले पदाधिकारी आहे हे सर्व कार्यकारिणीत, नवीन कार्यकारिणीत आहे, पण यांना जे पदं पाहिजे होती ते यांना नाही मिळाली.
आम्ही कार्यकारिणीत आहे, पण आमचं डिमोशन झालं.
हे कार्यकारिणीत घेतले आहेत त्यांनी, पण यांना जिल्हा प्रमुख पाहिजे होता, त्याला एकदम समन्वय करून दिलं.
म्हणजे आमचं असं आहे की नवीन नवीन पदाधिकारी
म्हणजे
हे पद त्यांनी त्यांच्या वतीचे लोक युवक काँग्रेस केली, त्या युवा सेनेची युवक काँग्रेस केली, म्हणजे त्यांनी जे पदाधिकारी पाहिजे होते यांना दिले, पण कसे दिले, त्यांच्या हाताखाली तुम्ही काम करा.
म्हणजे नवीन
युवक काँग्रेसच्या पदाधिकारी हाताखाली युवा सेनेचे कार्यकर्ते काम करू शकत नाही.
त्यांच्या नवीन
तुमच्या तुमच्या मता तुमच्या मताने जे म्हणणं आहे का बा ही जी कार्यकारिणी जाहीर झाली शिव म्हणजे माझ्या
हा,
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की शाखा प्रमुख शाखा प्रमुखापासून तर आमची युवा सेनेचे विस्तारक हे सर्व श्री सागर देशमुखच आहे. मग.
आमचे युवा सेनेचे जे विस्तारक आहेत राजजी दीक्षित यांनी सुद्धा काल राजीनामा पाठवलेला आहे त्यांच्याकडे.
शहरात अनेक रहदारी असलेल्या चौकात ट्रॅफिक सिग्नल नसल्याने अनेकांच्या वाहनाचे अपघात होत आहे. काहीच दिवसाआधी बियाणी चौकात ट्रॅफिक सिग्नल नसल्याने एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा अपघात झाला होता. तशीच घटना पुन्हा घडू नये याकरिता चपराशीपुरा चौकात ट्रॅफिक सिग्नल लावण्यात यावे अशा आशयाचे निवेदन राजवीर जनहित संघटनेचे अध्यक्ष रहमत खान यांच्या नेतृत्वात शहर पोलीस आयुक्तासह मनपा आयुक्त पवार यांना देण्यात आले.
जनतेच्या हितासाठी पुन्हा राजवीर जनहित संघटनेच्या अध्यक्ष रहमत उर्फ रम्मू पत्रकार यांच्या नेतृत्वात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील व महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. चांदूर रेल्वे रोड चपराशीपुरा चौकात ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात यावे. काही ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल आहे, पण तो बऱ्याच दिवसापासून सुरू झालेला नाही. या सिग्नलवर वाहतूक पोलीस कर्मचारी तैनात नाही. रोज या मार्गावरून दुचाकी, चारचाकी, जड ट्रक अशी अनेक वाहने ये जा करतात. याच मार्गावरून शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी ये जा करतात. अशा मार्गावर सिग्नल नसल्याने मोठी दुर्घटना घडू शकते. चपराशीपुरा आठवडी शुक्रवार बाजार भरतो, त्या दिवशी नागरिकांची मोठी गर्दी असते. अशा वेळी अनेकदा येथे ट्रॅफिक सिग्नल नसल्याने अपघात सुद्धा घडले आहे. अशा वेळी चपराशीपुरा चौकात ट्रॅफिक सिग्नल लावण्यात यावे अशा मागणीचे निवेदन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी व महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
मी शेख फैजल, युवा आघाडीचा युवा शहराध्यक्ष. आज आम्ही पोलीस आयुक्त साहेब यांना, माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन द्यायला आलो होतो. जे कॅम्प मस्जिदजवळ मोठी मस्जिद आहे, तिथे जे सिग्नल आहे ते खूप अ, द- अ, दिवसापासून बंद आहे. ते अ, चालू करण्यात ना आलेले नाही. शुक्रवारच्या दिवशी तिथं खूप गर्दी असते, लोकांना तिथं त्रास होतो आणि अ, तिकडे गर्दी खूप होऊन जाते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तर आम्ही आज निवेदन द्यायला आलो होतो की सी पी साहेबांना अ, निवेदन द्यायला आलो होतो की लवकरात लवकर तो सिग्नल चालू व्हावा.
सी पी साहेबांना आश्वासन दिलं आहे.
सी पी सी पी साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तिथं city cam C C T V camera लावण्यात येणार आहे, त्यांची चर्चा चालू आहे आणि लवकरात लवकर ते सिग्नल पण पण चालू होणार, त्यांना असं त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नागरिकांच्या हितासाठी चपराशीपुरा चौकात ट्रॅफिक सिग्नल लवकरच सुरू करण्यात येईल असे आश्वासन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले. निवेदन देताना शहराध्यक्ष अब्दुल सलमान, शहर उपाध्यक्ष अझीम खान, शहर संघटक सल्लागार मोहम्मद समीर, कोषाध्यक्ष शेख मोहसिन, पवन सोनवणे, मोहम्मद शादाब, शेख तोसिफ यांच्यासह शेकडो कामगार व अधिकारी उपस्थित होते.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये G T P L channel number त्र्याहत्तर, फास्टवे दोनशे छप्पन, सिटी केबल चॅनल नंबर ब्याण्णववर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.